ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. तू जास्त माजलास काय असं म्हणून आरोपींनी सुरेश आढाव यांना शिवीगाळ करून कोयता, लोखंडी रॉड आणि फायटरनं बेदम मारहाण केली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील चिंचाळे इथे एकवीस जून रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. सुरेश अशोक आढाव हे एकवीस जून रोजी सकाळी अकराच्या दरम्यान त्यांचा मित्र अनिल जाधव यास ठाकरवाडी इथे सोडून ते त्यांच्या घरी येत असताना चिपाचीवाडी चिंचाळे इथे आरोपी त्यांना भेटले आणि म्हणाले की तू जास्त माजलास काय असं म्हणून शिवीगाळ करत कोयता, लोखंडी रॉड आणि फायटरनं बेदम मारहाण केली. तसेच शिवीगाळ देखील केली आणि जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. सुरेश आढाव यांच्यावरती अहिल्यानगर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांच्या समक्ष जबाब दिलाय. त्यानुसार आरोपी शिवा भाऊसाहेब कोळसे, दत्तू बाळासाहेब कोळसे, सागर चांगू कोळसे, नवनाथ चांगदेव कोळसे या चार जणांवरती मारहाण आणि धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.